नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. फळांचा राजा हापूस आंब्याचं Kolhapur च्या बाजारपेठेत आगमन. हंगामातील पहिल्या सौद्यात एक डझनच्या पेटीला चार हजार दोनशे रुपये इतका उच्चांकी दर. ऊस दराची बैठक निष्फळ, तोडगा निघाल्याशिवाय कारखाने चालू देणार नाही, मुख्यमंत्र्यांना जाब विचारणार, राजू शेट्टी यांचा जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत इशारा. मर्डरचे स्टेटस ठेवून महाविद्यालय परिसरात वर्चस्व ठेवण्याचा प्रयत्न करणाऱ्या सहा जणांना शाहूपुरी पोलिसांकडून डोस. विवेकानंद कॉलेज परिसरात धिंड काढून उतरवला माज. सनदी लेखापाल अर्थात सी ए परीक्षेचा निकाल जाहीर. Kolhapur जिल्ह्यातील तेहतीस जणांनी मारली बाजी. अभिमान माळीनं तीनशे अठ्ठ्याऐंशी गुण मिळवून जिल्ह्यात दुसरा येण्याचा पटकावला मान. आणि Kolhapur आतील कसबा बावड्याजवळच्या पोवार मळ्यातील विजेता तरुण मंडळानं साकारलेले कण्हेरगड आणि धोडप किल्ल्यांच्या प्रतिकृती म्हणजे शिवभक्त तरुणांच्या कौशल्याचा अफलातून आविष्कार.